नमस्कार मित्रांनो, तरुणांसाठी नोकरीची सुवर्णसंधी. तरुणांसाठी 72,000 नवीन रोजगार होणार निर्माण. नमस्कार मित्रांनो, टाटा इलेक्ट्रॉनिक्सचा चिप उत्पादन प्रकल्प सर्व क्षेत्रांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ऑटोमोटिव्ह, ऊर्जा, इलेक्ट्रॉनिक्स आणि औषधांसह विविध विविध उद्योगांना आवश्यक सेमीकंडक्टर चिप्सचा पुरवठा टप्प्याटप्प्याने करेल आणि 72 नोकऱ्या निर्माण करेल. 72,000 रोजगार निर्माण होतील. टाटा इलेक्ट्रॉनिक्सच्या 91,000 कोटी रुपयांच्या चिप उत्पादन प्रकल्प आणि आसाममध्ये 27,000 कोटी रुपयांचा चिप असेंब्ली सुविधेचा भूमिपूजन समारंभ नुकताच पार पडला. या प्रकल्पाची ही सुरुवात आहे. हळूहळू त्याचा विस्तार केला जाईल. येथे 50,000 नोकऱ्या आणि आसाममध्ये किमान 20 ते 22 हजार नोकऱ्या, असेही चंद्रशेखरने म्हणाले. ते म्हणाले की या प्रकल्पात 28 नॅनोमीटर ते 110 नॅनोमीटर चिप्स तयार करण्याची क्षमता आहे. आमचे टाटा इलेक्ट्रॉनिक्स जॉब्स लक्ष्य 2026च्या अखेरीस चिप्सचे उत्पादन करण्याचे आहे. आसाममध्ये उत्पादन 2025च्या अखेरीस किंवा 2026च्या सुरुवातीला सुरू होऊ शकते, चंद्रशेखर यांनी देखील स्पष्ट केले. तर असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी पूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला देतच राहू.